मॉर्निंग म्हणजे आता गुड आफ्टरनूनचीच वेळ झाली. 12:30 वाजले, सांगशील परते?
वाजले.
सांग ना किती वाजले खरंच?
काय म्हणाले? 12 15, 10 मिनिटं.
12:30ला सांग. 12:30पर्यंत घेतही नाही मी, थोड्या वेळच घेतो. चला पटापट या लाईव्हमध्ये. गुड, चला पटापट लाईव्हमध्ये या. कसे आहे सर्वजण बोला.
बाकी मजा आज.
आईची मजा बी. शाळा काय चांगली आहे. लावून घेते.
मी होतो बाहेर.
बाहेर कुठं? लाईट लाव बरं का. हा लाईट लाव. दरवाजा बाहेरून लावजो, अंदरीच तो उघडजो.
त्या दरवाज्यात बस.
नाही, थंडी हवा येते ना मग. मला इथंच बसू दे, तू लाईट लाव आणि दरवाजा बाहेरून लावून घेतो जाय. हाय. हो, मग इथंच ठेवता माझ्याजवळ लावून. बर, चला बोला पटापट. चला बोला पटापट बोला सर्वजण. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अरे बापरे, झाला का चहा, जेवण वगैरे, स्वयंपाक पाणी सगळं झालं का? कामं झाले का? बोला. चला पटापट या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, सपोर्ट करत राहा. गावचं नाव सांगा, कोण्या गावावरून बोलत आहे? बोला बोला. चला बोला पटापट बोला. चला पटापट कमेंट करत राहा, पटापट या लाईव्हमध्ये, बोला, सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झालं का? थंडी काय म्हणते तुमच्याकडे? आमच्याकडे तर खूप थंडी आहे. 12 वाजून गेले तरी अंगातलं स्वेटर काढताच येत नाही. खूप थंडी हवा आहे. बिमार पडायची लक्षणं सुरू आहे सगळीकडे थंडीमुळे. चला बोला प्लीज, सपोर्ट करत राहा. चला पटापट बोला, कमेंट करा. चलिए जल्दी जल्दी लाइव पर आइए. कौन कौन है जल्दी बोलिए, लाइव पर आइए प्लीज़, सपोर्ट कीजिए. चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो लिखो भाई लिखो, कमेंट में लिखो, बोलो जल्दी कमेंट करो. चला बोला पटापट.
शॉर्ट व्हिडिओ बघितले का दाजीचे? सांगा मला पटापट कमेंटमध्ये. चला, कमेंट करा, बोला. चला, बोला सर्वजण प्लीज, पटापट बोला, कमेंट करा, लिहा, गावचं नाव लिहा, कुठं राहता सांगा प्लीज. सपोर्ट करत राहा. चलो, बोलो बोलो जल्दी जल्दी. लावून घे कडी.
आलता फोन?
थंडी हवा आहे सगळी. चला, बोला पटापट.
कोणी?
बोलत नाहीत पटकन, बोलायला मुक्यात लोक.
कोणीच.
कमेंट करत नाहीत पटापट, पाहतात आपल्याला.
कोणीच नाही.
टाईम लागते ना 5-10 मिनटं. उन्हाची वेळ झाली, कोणी जेवण करते, कोणी स्वयंपाक करते, कोणी शेतात जाते, कोणी बकऱ्या घेऊन जाते, कोणी बाजारात जाते, कोणी मार्केटला जाते, कोणी काही व्यवसाय असते, आपापले उद्योग करतात. असं असते ते, हो की नाही भावांनो? बरोबर आहे ना? बरोबर आहे ना भावांनो? सांगा बरं, तुमचा काय उद्योग आहे, काय व्यवसाय आहे? सांगा पटापट, कमेंट करा. चला, बोला, सपोर्ट करत राहा. चलो, बोल बोलो जल्दी जल्दी. रंगले महाली, हसली गोड गाली. 10 मिनटं पाहतो आता. चला, 10 मिनटात पटापट या लाईव्हला, नाही तर मग मी 10 मिनटाच्या वरती लाईव्ह घेत नाही आहे.
2 वाजता काय आता? 2 वाजता येतात लोक.
2 वाजता इले नांगरायला जातात. सकाळी नांगरायला जातात, सकाळी थंडी वाजते त्याइले, दुपारी बी हे स्वयंपाक राहते.
बंद कर. हम्म.
हं?
बंद कर दोन हजार.
चला, बाय, या संध्याकाळी लाईव्हमध्ये.